तिला माहिती.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनल वरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपला व्हिडिओ आलाय.
जेवायला बस.
एक दोन तीन चार किती पाच किती दिवसानंतर, दोन दिवसानंतर आलाय.
दोन दिवसानंतर.
एक दिवस सुट्टी घेतली.
भंडारदराला गेलते ना तेव्हा त्यांचा व्हिडिओ आला होता. तर आज आपला जेवता जेवता व्हिडिओ आहे, तुम्ही बघा. तर आम्ही
हा काय म्हणते मम्मी, मग काय चालू आहे तुझं?
माझं एकदम मस्त चालू आहे.
आज जेवायला काय बनवलंय?
आज फ्लावरची भाजी, चपाती आणि भात.
बर.
आणि भोपळ्याची भाजी.
हम्म, भोपळ्याची भाजी.
हाय भूमी, हाय कर जोरात सगळ्यांना.
हाय हाय.
कुठे गेली ती सांग तू.
घरी.
घरी
उठ हो तू.
कुठे गेली होती तू?
घरी.
मित्रांनो, कशी होती स्क्रिप्ट आमची?
हा
तुमच्या सगळ्यांना आम्ही येड्यात काढून टाकलं, येड्यात डायरेक्ट.
हैराण झाले सगळे.
हा काय काय बोलतात राव तोंडात येईल ती,
बघू माझ्याकडे सांग ना.
बाबा,
काय काय बोलतात, काय काय एवढ्या कमेंटा, इतक्या बेकार बेकार, काय काय विचार करते.
तेच ना,
आम्ही विचार केला नव्हता एवढं काय काय बोलतील.
तेच ना.
हा स्क्रिप्ट तर कामी आली, पण एवढा विचार नव्हता केला की आम्ही तुम्ही एवढा काय काय विचार करशाल. आम्ही सगळीकडे फार स्कीमाडी, त्या बाबतीत तर विषय नाही.
पण खूप सारे असे चांगले चांगले विचार केले, कोणी वाईट विचार केले, पण असं काहीच नाही आमच्या घरामध्ये.
हा
सगळं सुरळीत.
अं, भांडण बिंडण कधी होणार नाहीये आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे. पण चांगल्या कमेंट करत जा, कोणी दिसलं नाही तरी पण, आहे की नाही भूमी?
हो, बरोबर आहे.
हम्म.
चांगले कमेंट करत.
मग गेलती का भूमी घरी तू?
हो, मग व्हिडिओ चालू झाला का या घरी, व्हिडिओ बंद झाला का बरं त्या घरी.
हा असं.
बघितलं मित्रांनो, मला हे सांगायचंय तुम्हाला की काय कमेंट होते त्या, काय भूमी वहिनीची एवढे भांडणं झाली, भूमी वहिनी तुम्ही का दाखवत नाहीये? आम्ही सगळ्यांनी प्लॅन करून केलेलं आहे.
स्क्रिप्ट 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 केली होती.
हा काय होती,
स्क्रिप्ट केली होती.
काय केली, काय परत येतो तू स्क्रिप्ट.
गिफ्ट का गिफ्ट. हा, आणि म्हणे भूमीचं नाव नाही घेत का हो मम्मी तुम्ही? सारखे सारखे भूमीचं नाव घेत होते. असं काही नाहीये, मला दोघी माझ्या सुना सारख्याच आहे.
हा
असं काही बोलत जाऊ नका मला तुम्ही, बर का.
हा सगळ्यांची नावं इथे तोंडात एकमेकाच्या.
हम्म.
पण आम्ही तुमच्यावरती प्रँक केला होता, स्क्रिप्ट केली होती एक.
त्या भूमी संदीप काय हो मम्मी, तुमच्या तोंडात सगळ्यांचे नाव सेम आहेत.
लय मोठा केला असता प्रँक, पण म्हटलं आता
भूमी, संदीप, ऋतू, विनू आणि आदी.
आता तुम्हाला भूमीला आणावंच लागलं शेवट.
मी बघून हैराण होत होते, कधी येते मी व्हिडिओ, असं झालं होतं मला.
म्हणजे तिचं म्हणणं मी कुठे गेलेलेच नाही.
काय करू
हा, आणि तरी असे लोक मला, मी पण बघत होते की कसे कसे कमेंट करतात.
हे दोन ताट कोण ओढलं?
म्हणजे बघा,
आणि ती पण स्टोरी ठेवत होती, तिचं पण जरा डोकं लावलं, बरोबर की नाही भूमी?
म्हणजे किती मग ते सगळा बघ, भूमीला भूमीला मी संदीप ऋतू आमच्या चौघांचं चालायचं.
मला एक बघायचं होत.
तुला तर काही समजत नाही स्टोरी बिरीचं. आम्ही बरोबर आमच्यानी चालायचं. आणि भूमीनी पण एकदम मस्त मग टाइम टाइम एक खटी चारच स्टोरी टाकायला लागायची.
हा,
हा,
चार नाही, सहा सहा सात सात स्टोऱ्या टाकायची ती.
हा काय खरं नाही हो.
असं शोधावं लागायचं माहितीये. असं असतं ना, इंस्टाग्राम मध्ये जी फिलिंग असते ती बाहेर येते, तीच रील्स मध्ये येते, पण ते
हम्म हा.
असं राहतं ते.
व्हिडिओ शोधावे लागायचे सॅड सॅड.
हा का?
हा.
एवढा त्रास करून घ्यायला कोणी लावलं तुला?
अरे
स्क्रिप्ट होती ना मम्मी, स्क्रिप्ट.
स्क्रिप्ट का? स्क्रिप्ट होती का?
नाही, पण एवढ्या कमेंट हा इतक्या बेकार. हा, व्लॉग पोस्ट झाला की भूमीची कमेंट, व्लॉग पोस्ट झाला की भूमीची कमेंट. एक एक व्हिडिओ जरी पोस्ट झाला कोणत्या पण चॅनल वरती होते, मम्मीच्या रेसिपी चॅनल वरती झाला तरी पण भूमीची कमेंट.
हा, तर भूमिकाची कमेंट.
हा हा
हो ना, मला पण भोपळा पाहिजे.
खूप प्रेम आहे त्या बाबतीत तुमच्या लोकांचं.
हम्म.
असंच प्रेम असू द्या आमच्या सर्वांवरती असू द्या.
हा, असंच प्रेम असू द्या. हा
हा, सगळ्यांवर प्रेम करा.
आय आय आदित्य भाऊजी आले.
हा आदित्य.
भाऊजी भाऊजी.
हाय.
<laughs> काय आहे
ऋतूची स्टाईल, ऋतूची.
ऋतूची स्टाईल
अं.
कसा मुंडक.
आणि मी तर फार ते कसं एक बनवलं होता फोटो, त्या फोटोवरती म्हणजे फार आता काय खरं नाही, कसा फोटो बनवला.
कोणतं? हो ना,
झालं काय माहिती का, आम्ही असा व्हिडिओ प्रँकचा काढणार होतो, पण आम्ही
हा
म्हणजे पब्लिक प्रँक करायचा होता आम्हाला.
भंडारदऱ्याला गेलो फिरायला.
हा.
मग असं मला राहणार एका व्हिडिओत न येता भंडारदऱ्याला जाऊन.
<laughs>
मग मी आले, म्हणलं ते डिलीट करून टाका सगळं.
तरी इंस्टाग्रामची पोस्ट डिलीट केली आणि इथली राहूनच दिली कम्युनिटी पोस्ट. कुठली युट्यूबवरची कम्युनिटी पोस्ट राहून दिली, बाकी सगळ्या पोस्ट डिलीट करून टाकल्या. आणि कोण काय काय बोलतोय, तुम्ही साधी कम्युनिटी पोस्ट, आम्हाला माहिती आहे साधी करू शकतो. हा
आणि सगळ्यात विषय काय झाला, लय विचार करत होते आता व्हिडिओ पडत मग व्हिडिओ पडत.
हा
बाराचं टायमिंग का दहाचं टायमिंग दिलं होतं ना तुम्ही?
दहाचं टायमिंग दिलता, मी दहाचं टायमिंग दिलता.
कोणाला बघते ती?
संदीप आला असेल, संदीप.
कोण आहे पिऊ? सोड तिला, खाली सोडलं, खाली सोडलं.
घाबरली तिला माहिती झालं संदीप आहे.
कसे पहिले कशाला भुगले थोबा तोंडे, मला विसरून गेले काय? हा हा चश्मे के पीछे देख, एक काला हुआ एक जला हुआ आती रहेगा. आ
किती भुकली ती संदीप तुला.
परत परत
ती ओळखत नाहीये म्हणून मारत.
तिला चष्मा घाला बरं.
आता कोण आहे? हा
आपल्या
काय काय हे? हा हे काय? माणसं ओळखते का?
इकडे पिऊ पिऊ ए पिऊ. हा, कशी बसली? हा, गप गप.
हा माणसं विसरतो, माणसं विसरतो.
ए, ताटात जाईल, ताटात गेली असती. गप गप गप.
घाबरू नका ना.
अ पिवडे बघ बघ.
ओय माय सोनू, चल इकडे इकडे. हा, गप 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 पिवड्या. तुमच्या दोघांमध्ये माझे ये गप ये इकडे.
पण खरं सांगू का, पिऊचं आणि संदीपचं लय जमत, लय जमत.
गप रे, ये पिऊ पिऊ इकडे.
चल पिऊ, चल
चल
जा जा.
जा.
चल चल, ए, ले, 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 चल सोडा तिला, सोडा, येईन ती. चल पिऊ, चल.
अरे
अ, अगं माझी सोना, गप ग.
गप, शांत बस, इथे जेवायचे सगळ्यांना.
शांत बस, नकटे, शांत बस.
तुला भुर्जीची भाजी खाऊ घालू का?
ए पिवड्या,
झाली शांत.
एवढी चल, चष्मा घाल, धर, ये इकडे, धर, ये, धर, धर.
मम्मी, तुमचं घड्याळ.
खायला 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 क्यू करे खाल्ले का लगेच? अरे तुमची घड्याळ आहे.
ए पिऊ चल.
धर पिऊ, धर, या
ती मला माझ्या थाटात पडायची बाकी होती,
नाही यायचं तिला आता.
या. सोडा वहिनी तिला, सोडा सोडा.
घाबरलीच तेवढी बिचारी.
नाही यायचं तिला आता. तुम्ही शांत बसा. त्या शेंड्या घालून आली ती, ती घाबरून राहिली.
चष्मा लाव ना संदीप.
ओ
पिऊ.
लेडीज चष्मा आहे.
भूमीचा चष्मा आहे तो.
अगं गप गप ना, गप जरा गप.
हम्म. जरा जरा हिसक ना, डायरेक्ट डायरेक्ट बोकंड हिसक ना.
ए संदीप, चल जेवण करायचं.
हा, ती वहिनी आहे ना, ती काय बारीक पिल्लं ती घाबरायला एवढी सहा महिन्याची ती.
स- तू बोकंड हिसक ना संदीप, तुझ्या डायरेक्ट
काय?
डायरेक्ट ते बोकंड हिसक ना.
भाऊजी, नक लाग ना तिचं मला.
कोणाचा लागू द्या ना मग, तुम्हाला काऊन घ्यायला बसलं?
घे लवकर.
उडी मारू ना.
पिऊ
इकडे फिरवा कॅमेरा डायरेक्ट. किती जोरात घाबरली. परत या, परत या,
ओ लांब नको
ए
परत या, परत परत
नको नको
नाही रे, ए गप्पा रे
या, परत या.
नको मम्मी घाबरते ती, बस झालं, नको.
बाबा, ये चल ये ये.
पिऊ धर, चल चपाती खाऊ आलो, चल तुला इकडे या, मम्मा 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 वा, चल वा वा
नाही.
काय काय?
ए, काय
वा,
हा व कसे बसले.
होतं?
चल या या पिऊ, ये ये, मी तुला काहीच नाही करत, बोललो ना, या.
ए गप रे.
अरे संदीप, आपली युट्यूब फॅमिली काय म्हणते त्यांना बोल ना जरा.
हा
जो चपाती खाय, खाय चपाती, मी आहे ना इकडे, तू हात नको लावू, मला पण जेवायचं.
अगं बाया ग माझी शोना.
आता ती येतच करते तुमच्याकडं.
पिवडे गप, चल इकडे चल.
थांब, तिला चपाती खायची आहे.
आता बस झालं, आता तिचा जीव घाबरा झालाय.
धर पिऊ. जा तिकडं, तुझं तू तुझ्या त्या कोपऱ्यात जाऊन खा.
<laughs> ती इकडेच उभं राहिली बघा.
जा, हा जा, खाय खाय.
तो ना
बघा बघा,
पावसाळा चालू आहे ना, तर त्यांना गरम ऊब लागते कुत्र्यांना, असं राहतं ते.
म्हणून ते बरोबर येऊन बसले.
हम्म.
मग
संदीप काय म्हणतो मग?
थंडीमध्ये अख्खं पाणी.
हॅलो पब्लिक, हाय, मी आहे संदीप वाकचौरे.
पब्लिक वरती भूमीचा प्रँक किती भारी पडला.
हे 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 मी आहे संदीप वाकचौरे.
हा
हे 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 ही आहे आदित्य वाकचौरे. हे हे
<laughs>
ही आहे
आता म्हटलं बारीक बाळ झाले तर अंगठा द्यावा चोकायला.
ही आहे ही आहे भूमिका वाकचौरे. हे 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 तर आहे आमच्या नारळ लोके वहिनी. भाऊजी ती घाबरते भाऊजी. हा भाऊजी काय ते तुमच्यामुळं घाबरते ती माहितीये का? हा
अं, तुम्ही एवढे घाण तोंड करते त्याच्यात त्याला घाबरते ती.
मित्रांनो खोटं नाही बोलत, तुम्हाला माहिती आहे कुठे गेली ती?
ओ शेपटीवर बसली तिथे तुम्ही.
पिओ काय शिट्टी शिट्टी.
तू गप का शेपटी वर शेपटी
तर मित्रांनो मस्त पैकी ना आता काय म्हणताय, फ्लावरची भाजी केली आहे.
काय म्हणतो मग?
मग अशी मम्मीला बोलले फ्लावरची
कसं वाटला तुझा डायलॉग त्यांना विचारा.
असं करा का. तर कसा वाटला मित्रांनो आमचा प्रँक?
संदीप
हे काय करते असे?
अगं बाई, कधी सांगते का अशी काय आई जेव काय खेळले. मग मी म्हणन जाय माकड तोंडाच्या. अरे तरी घाल. कसं मग मित्रांनो केस ना केस ना लय वाढले माहितीये का?
आदित्य बाईला शांत बसला.
आता आहे ना नादी लागू नको माझे.
आवाज कुठे गेला संजय तुझा?
केस वाढले ना ग.
हा, शेंडे भारी बांधल्या.
हा बाहेर आहे ना काहीतरी वेगळं.
हम्म.
अरे मी तुला मगाशी काय विचारलं होतं?
काय विचारलं तर हा प्रँक प्रँक कसं मागात पडला आहे ना.
भूमीचा प्रँक किती महागात पडला?
कोण म्हणतं तुम्हाला पटत का तुम्ही भूमीला सोडून राहत्या? कोण म्हणतं की तुम्हाला भूमी जड झाली का?
हम्म.
हा कोण म्हणतं भूमीचं नाव घेतली नाही.
भूमीचं नाव घेते नाही व्हिडिओत. हा
आई बरं भूमी भूमी करत होती, आता भूमी कुठे गेली? त्या बघा ती बघा
हा.
काय
काय
नमस्कार, मयूरचा फोन आलाय.
मयूर
हा,
अरे रे रे,
ऐताल, मयूर वैताल.
थांब एक मिनिट हा, थांब.
त्यांना सांगा.
व्हिडिओ चालू आहे मयूर.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
हा
जेवला मयूर आहे, मयूर आहे बघा मयूर.
ए मयूर भाऊ हाय कर रे एकदा.
हाय कर मयूर.
अरे पाय हा कपडे नाही घातले तू?
थांब रे.
पाना चष्मा बिष्मा घालून पूर्व कपडे नाही घालून बाबा एवढं मोठं हे असं पटलं नाही बाबा.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
विचार केलेला फोन करेल करेल करेल.
मला की आज मामीला फोन करतो.
अरे वा वा, बरं झालं.
ये फ्लावरची भाजी खायला.
अहो, काय म्हणतो
कसं भाऊजी?
ये फ्लावरची भाजी खायला.
कोणाची बायको आहे?
अरे
अरे बघ कोणाची बायको आहे.
ये फ्लावरची भाजी खायला.
काय रंग्या बघ.
आत्या कुठे?
आत्या आत्या,
कसं बनलंय.
आत्या
थेट शेतात चालले.
आता मी थेट शेतात चालले वावरानी पाणी भरायला. हा
बरे का त्या?
बरं आहे का आत्या?
हा, बरे बरे.
मग मला ट्रॅक्टर येतो, सगळं काही येतं है ना?
हा.
बारावीला तर नाही मला पस्तीस टक्के होते.
आत्या दाखव, आत्या दाखव ना, आत्या दाखव.
काय काय
हे तांब्या घेऊन जा तांब्या.
तांब्या नाही, शेतात चाललोय मी, तांब्यात नाही चाललोय.
त्याची बॉटल घेऊन जा.
बॉटल नको भावा, आमच्या शेतातले पाणी आहे.
आई आत्या दाखव ना, आत्या दाखव ना अशी व्हिडिओ मध्ये.
अरे बाबा,
हा
शेतातलं पाणी नको वापरू बाबा.
हा
घरचं पाणी.
हे जेवायला बसलाय.
जेवायला बसलोय, तू शेतातलं पाणी कशाला वापरू राहिला? ग बस. काय म्हणतो
बापरे.
आत्याला दाखवा ना.
मयूर, कसा आहेस तू?
म्हणजे
मजेत आहेस तू? हा
अरे बाबा.
मयूर कसा दिसतो मी
मस्त दिसत रे. माझी लाडाची भाऊ.
आहे ना? पण मी लग्न नाही करणार त्यासोबत. धर मयूर,
संध्या हसून घे.
मी तर तुझ्या जेवणाला चविष्ट बनवत होतो. तुला काय वाटलं वडापाववाली मी? वडापाववाली, हा वडापाववाली मी, वडापाव चंद्रामुखी, चंद्रमुखी वडापाववाली ही कोणती कोणती बाई आहे ती?
चंद्रमुखी.
त्यांना पोहोचलो मग कष्ट करून
आत्या आत्या काय देते का
व्हिडिओ चालू.
चंद्रिका.
फोन? आत्या काय देतो का फोन?
देती का?
हॅपी बर्थडे आत्या.
हा.
काय मग काय बनवलंय?
इथे बांधायची नाही इथे.
इथे बांधू का? नाही, इथे केस आले का बांधतो.
एकदा आते आते कर.
हे बघा आमची आत्या बघितली का? आ आता मी काय म्हणतो,
मी थेट शेतात चालले.
मी थेट शेतात चालले, आता मी येतच नाही.
एकटीच चालले बरं का.
ते रंग्या समजलं नीट बोल.
आता मी थेट शेतात चालले, आता मी येतेच नाही. तुमच्या मयूरला माझ्या मागे पाठवू नका.
दादा तुझा माहिती का?
कराट बसलाय.
पण नको आता पाणी भरायला लाईटच नाही ना, लाईट गेली आमच्या इकडची. हम्म.
परशा कुठे?
हा पाचशे गेला तुझ्या पप्पाची गायच्या मळायला.
परच्या पुढे.
<laughs>
काय का पाहायला गेला बरोबर.
हा ना, तुला खायची का पप्पाची गायच्या त्याच्या?
एकदा मम्मीला फोन द्यायचा.
मम्मीला फोन देऊ का?
काय बोलतो?
मग काय बोलला माझ्यासोबत इतक्या वेळ?
ती बायको आता लाडाची नाही ती.
कोणती
बायकोला मूच आली, नको ती बायको.
कोणती बायको?
तू मुच आली म्हणतो तुझं.
मूच आली. मग तू काय शेपटी घेऊन फिरतो का इकडं?
<laughs>
हा बॅक माझ्या नादी लागू नको. अहो आता कसला राग, पाकुळे झाले मी, करणार काय या गुळ्यासोबत? लग्न नको करू माझं झालेले.
पळून येईल.
झालेलं.
पळून नेईन, पळून नेऊन काय करीन?
लग्न करीन मला.
लग्न करीन.
गेम करा गेम.
काय म्हणली? काय म्हणली?
पाहिलं ना बघा मित्रांनो, हा बघा हा मयूर लय वाईट बोलतो. छी ग बाया हे धरा आत्यासोबत बोलत नाही, मामी लागते ना तुझी. हा मामी सोबत बोलतो मस्त पैकी. हा मी आले तोवर पाणी भरून.
हात धुवून घे संध्या.
हा ना थांब ना, आज बसले जेवायला मी.
चला तर मित्रांनो, आता अशा प्रकारे आपण व्हिडिओ इथे सेंड करूया.
मजा मेशो.
जेवण वगैरे करून घेतो मस्त. हात धुवायला जाणार आहे आम्ही सगळे, नाही तर म्हणशाल इकडं तिकडं
एक मिनिट चालू राहू दे.
पिऊ, आमची पिऊ झोपली बघा.
हात बी.
बरं तुम्ही सगळ्यांनी या जेवायला, माझ्यापासून
ओके.
हा मम्मी काय म्हणते बघा.
जेवायला या, जेवायला बसतोय आम्ही आता.
हा चला तर मग,
तर खूप दिवसानंतर आमचा जेवता जेवता व्हिडिओ आलेला आहे.
आणि भरपूर मोठा व्हिडिओ आणि एकदम मस्त व्हिडिओ झालेला आहे, फुल कॉमेडी.
कॉमेडी व्हिडिओ आहे तो.
हा मग काय करायचं व्हिडिओला?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका.
तर जास्तीत जास्त शेअर करा.
चला तर मग
चला मग bye.
Bye bye.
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 Bye.